प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण madha loksabha मतदारसंघामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळवून देण्यात jaykumar gore यांची महत्वाची भूमिका या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. madha loksabha मतदारसंघ या मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्याने दोन नावे आघाडीवरती होती. एक विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, तर दुसरे मोहिते पाटील गटाकडून vijaysingh mohite patil यांचे पुतणे dhairyashil mohite patil. परंतु या उमेदवारीच्या स्पर्धेत अखेर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बाजी मारली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळवून देण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे मानखटावचे आमदार jaykumar gore यांनी महत्वाची भूमिका निभावली. अशा प्रकारची चर्चा सध्या madha loksabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे विश्वासू सहकारी म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माण खटाव या विधानसभा मतदारसंघामधून jaykumar gore यांनी 20,000 पेक्षा अधिक मतांचं लीड मिळवून दिलेलं होतं. मागील 5 वर्षाच्या राजकारणाचा विचार केला तर madha loksabha मतदारसंघ असो अथवा सातारा जिल्ह्याचं राजकारण असो, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीरपणे jaykumar gore हे वेळोवेळी उभे राहिलेले आहेत. म्हणजेच अडीअडचणीच्या सुखदुःखांच्या कालात किंवा काळात jaykumar gore यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची अत्यंत खंबीरपणे साथ निभावलेली आहे. सध्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराची सूत्रे ही पूर्णपणे आमदार jaykumar gore यांच्या हाती असल्याचं दिसून येत आहे. jaykumar gore हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा निवडून आणण्यासाठी आपली संपूर्ण ताकद पणाला लावत असल्याचं दिसून येत आहे. jaykumar gore आणि विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर ही जोडी भारतीय जनता पक्षामध्ये येण्यापूर्वी काँग्रेस पक्षामध्ये होती आणि त्यावेळी काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे विश्वासू सहकारी म्हणून या जोडीला ओळखलं जात होतं. सध्या भारतीय जनता पक्षामध्ये jaykumar gore असतील किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, हे दोन्ही नेते देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारशीनेच किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या प्रभावामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळालेली आहे, अशा प्रकारची चर्चा सध्या राज्यभर होताना दिसून येत आहे. त्यामुळं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी jaykumar gore हे सध्या रणनीतिकाराच्या भूमिकेमध्ये, म्हणजेच ज्याप्रमाणे महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनासाठी श्रीकृष्णाने भूमिका निभावली, तशाच पद्धतीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी jaykumar gore हे श्रीकृष्णाच्या भूमिकेमध्ये सध्या दिसत आहेत. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीमध्ये jaykumar gore यांची उत्तम साथ किंवा खंबीर साथ ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मिळणार असल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.